टाकळी भान येथे गुरुवार 14 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शांतता कमिटीची बैठक पार पडली. यावेळी श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे PSI Anil Dhanwade साहेब हे उपस्थित होते व अनिल शेंगाळे बाबा सय्यद हे उपस्थित होते. यावेळी माजी सभापती नानासाहेब पवार, भाजपाचे नारायण काळे, काँग्रेसचे राजेंद्र कोकणे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ते म्हणाले, सकाळी टाकळीभानमध्ये कोणताही सण असो किंवा उत्साह असो, अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातो. व ते पुढे म्हणाले, गणेश विसर्जनाच्या वेळी त्यांच्या ठिकाणी 2 कॉन्स्टेबल ठेवावेत व गावातील काही टार्गट मुलांचा बंदोबस्त करावा व बाहेरून येणाऱ्या महिला गळ्यातील किंवा पर चोरी करतात यांच्यावर लक्ष ठेवावे, असं बोलून सर्वांची भाषणं झाली. शेवटला PSI साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना व पत्रकारांना व गावकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं व त्यांनी जे मोलाचं मार्गदर्शन केलं ते ऐकून चक्क सर्व चकित झाले. सर्व म्हणाले, अशा मार्गदर्शनाची काळाची गरज आहे. एवढं बोलून नारायण काळे यांनी आभार मानले. यावेळी प्रत्येक संघटनेचे कार्यकर्ते व गावकरी, पत्रकार बांधव उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी शिवा साठेसह संगीता गायकवाड, श्रीरामपूर.